नमस्कार, माझे नाव आहे गंगासागर गजानन डोंगरे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. मी या ग्रंथालयातून पुस्तक घेतले आहे, आपले हरित घर. आपले हरित घर घरामध्ये खूप खूप आ अजून गोष्टी, स्वयंपाकगृह आणि आणि अभ्यासी अभ्य अभ्यासिका गृह, अभ्यासिका रूम, इतर इतर झोपण्याची रूम, ह्या अजून किती या पुस्तकामध्ये. आपण इतर गोष्टी ही पाहूया. या गोष्टीच्या या गोष्टीच्या याच्यात एक फर्निचर होतं. फर्निचर म्हणजे लाकूड. लाकूडचा उपयोग कसा करायचा? लाकूडचा उपयोग म्हणजे आपण टेबल हे बनवतो, त्याच्यापासून ते कसं हे करायचं. फर्निचर म वापरू शकतो आपण, पण त्या फर्निचरपासून ते लगेच मोडू शकेल असं नाही, पण ते मजबूत लाकूड पण असू शकते. व सोफा सोफा हे लाकडाचं नसते, पण ते आतून तर हे असते ना, त्याच्यामुळं आपण जबरदस्त असं लाकूड पाहून फर्निचर बनवायला पाहिजे होतं. पण त्या एका माणसानं असं केलं की त्या लाकूडचा उपयोग नाही करून त्याने एका एका त्या याचा उपयोग केला उपयोग केला आहे.
Book आले का?
पण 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 उपयोग नाही, पण दुसरा दुसरं म्हणजे त्याची झोपण्याची रूम.
बरं, ठीक.
त्याची झोपण्याची रूम अशी वेगळीच होती. पण त्या एका छोट्या मुलानं एका छोट्या मुलानं ते रूम आवरली आणि त्याच्या स्वच्छ कपडे होते एका घडी करून एका रूममध्ये ठेवले आणि त्या त्या घडी करून ठेवलेली आणि जुने कपडे त्याने एका कापड्याची कापडाच्या थैलीत भरून ठेवले. एक माणूस आला त्याच्या, ते म्हणला, मला कापडाची थैलीचे हे दे, मला माझ्या विद्यार्थी माझ्या दुसऱ्या गल्लीतल्या लेकरांना वाटायचं आहे. पण त्याने दिले ते कपडे. पण त्याने एक नवीन काम केलं. पण त्याचे पप्पा त्याच्यावर ओरडू लागले, माझे कपडे काहून दिले तू, कपडे काहून दिले? पण त्या त्या बा त्या पोरानं त्याची हार नाही मानली. ते जुने जुने असलेले ते कोणतेही पण बा त्याच्या त्याच्या घरी एक गिल्लोरी होती. गिलोरी गिलोरी होती, पण ती गिलोरी त्याच्यासोबतच राहत होती. त्याच्या गिलोरी त्याच्यासोबतच राहत होती आणि ते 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 पोरगं आणि त्याची तिची त्याची मैत्री घट्ट होती. ते एक दिवस शाळेत जाऊ लागले. शाळेत जाताना त्यांना एक पोरगं दिसलं खाली बसलेलं. ते भिकारी होता, पण ते भिकारी म्हणून ओळखत नव्हतं. ते असं श्रीमंत घराचा वाटू लागला. पण एका एका दिवशी त्यांना एका एका बाळाला एका बाळाला घेतलं आणि त्या बाळाला म्हणाला, तुझं नाव काय आहे? ते बाळ बोलत नव्हतं, ते छोटं होतं. कारण त्याच्या छोट्या बाळामुळं त्या पोराला वाटलं हे बोलू शकणार नाही. पण त्याच्या पप्पांनी त्याला घरी नेलं. घरी नेलं म्हणून त्यानं आपली स्वयंपाकाची खोली स्वयंपाकाच्या खोलीत गो जाऊन त्यानं आपल्या खाण्याचं बघितलं. खाण्याचं उरलेलं त्यानं ते पोराला मुलाला त्या मुलाला दिलं, भिकारीला. पण ते त्याचे पप्पा त्याला कलमा करत होते, पण काहून तू हे केलं म्हणून त्याने त्याने त्या मुलाने आपलं आपलं स्वतःचं खाऊन नाही, पण त्या गिलोरीला आणि त्या मुलाला दिलं. कसं काय गिलोरी आणि गिलोरी गिलोरी घराच्या बाहेरची होती. पण त्या गिलोरीची त्या गिलोरीची गिलोरीची आपण गोष्ट नाही सांगणार. कसं काय तर ती गिलोरीची गोष्ट खूप छान आहे. गो गिलोरीची गोष्ट गिलोरीच्या गोष्टीत खूप खूप छान छान गोष्टी आहेत. गिलोरीची गोष्टीत एक हो एक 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 मुलगा होता. मुलगा मुलगा त्याची ती त्याचा मित्र होता. मित्राचा मित्राचा एक पप्पा होता. मित्र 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 त्याच्या बाजूच्या घरापाशी राहत होता. त्याच्या त्याचं एक लाकडाचं घर होतं. एका लाक झाडावर त्याचं घर होतं. झाडाच्या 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 नंतर त्याचं एक वावर होतं. वावरात ते खेळ त्याच्या मित्रासोबत माशी हे धरत जाय. तळं होतं. तळ्यात ते एक दिवस गेलं, पण ते वाहून जाऊ लागलं. त्याच्या मित्रानं त्याला त्या मित्रानं पाहिलं म्हणून बरं झालं, नाही तर ती गिलोरी वाहत वाहत पुढं जाणार होती. पण त्या मित्रानं त्या तळ्यात झपक मारली म्हणून बरं झाली. एका एका दिवशी त्या त्या दोघं जाऊ लागले, शाळेतून येऊ लागले. पण त्या शाळेतल्या सरनं सरनं त्याला हे केलं, पण त्या सरचं सरचं त्या त्यांनी वाईट वा वाटून नाही घेतलं. ती गिलोरी एका जागेवर जाऊन लपली व त्याच्या हा त्याच्या स्वयंपाकगृहात ते एक नदी होती. नदीत ते खूप छान खेळायचे व त्यांना आवडायचे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते सर्वजण मैत्री व मित्र झाले होते. त्याचे पप्पा पण आता त्या त्या गिलोरीचा लाड करत होते. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते आता आपल्या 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 हरित घरात हरित घरात राहत होते. त्याच्यामुळे त्या त्याच्यातून आपल्याला हे शिकायला मिळालं की त्या आपल्या त्या गिलोरीची मैत्री घट्ट होती, पण ते गिलोरीनं त्याची मैत्री कधीच तोडली नाही. आणि एका लाक फर्निचरची गोष्ट, एका झाड एका फर्नि त्या हिनं आपल्या झा एका बॉटलीत झाड लावलं होतं. ते झाड आता मोठं मोठं होत जाऊ लागलं. त्याच्यामुळे ते वेगळंच वाढू लागलं आणि ते ते मोठं हो होत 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 होते. पण ते त्याच्या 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 ह हरित घरात हरित thank you.